कोकणातला पाऊस अगदी धुवाधार. आधीच हिरवी असणारी झाडी अगदी हिरवी कंच होते आणि मातीच्या पायवाटा चिखलवाटा बनतात. दुपारी 12 वाजताही तेवढंच अंधारलेलं असतं आणि पाचूच्या पाण्याने डोह तुडुंब भरलेले असतात. कोकणातला पावसाळा अनेकांना भुरळ घालतो, त्याचं मी वेगळं असं वर्णन काय करणार? पण हाच तो पावसाळा ज्यात कोकणकरांना गवसतो रानभाज्यांचा खजिना. माळरानावरच्या गवतात सहज कोणाचं लक्ष जात असेल, पण इथे मात्र खास शोधाशोध असते या भाज्यांची.
भयानक पाऊस पडतोय गेले काही दिवस आणि म्हणजे थोप नाही आहे त्याला अजिबातच. आम्ही कंटाळलोय पावसाला. साधारण ही वेळ झाली की थोडा कमी होतोय आणि संध्याकाळपासनं पुन्हा वाईट पद्धतीने पडतोय तो. पण मग अशाच झालं आहे काय, घराबाहेर पडणं होत नाही आहे, त्यामुळे कंटाळा येतो. आणि म्हणून मग आज आम्ही शेवटी म्हटलं बाहेर पडलं पाहिजे. तर आता आम्ही जातोय रानभाज्या गोळा करायला. हां, म्हणजे पावसाळ्यातला हा इथला रिच्युअल आहे की रानभाज्या खायच्याच असतात. आमच्या लास्ट म्हणजे मान्सून सुरू झाल्यापासनं 2-1 ट्रिप झाल्यात असंच सहज फिरायला वगैरे, पण तेव्हा डेस्टिनेशन्स ठरलेली होती आणि त्यामुळे आम्हाला रानभाज्या वगैरे अशा दिसत होत्या बाजूने, पण त्या काढणं झालं नव्हतं. मग आज आम्ही खास त्यासाठी चाललो. ही आहे समीक्षा काकी आणि आता आम्ही हिच्याकडेच जाणार आहोत भाज्या शोधायला. गावात राहते ना ही, तर मग आहेत ना भाज्या? आहेत ना?
शहरी कोलाहल ओलांडून रस्त्याला वळण घेतलं की हिरवीगार गावं श्वास घ्यायला लागतात. शांत निवांत जीवन असलेल्या ह्या गावांचे रस्तेही मोठा सौंदर्याचा खजिना घेऊन असतात. त्यातच आम्ही शोधायला चाललो होतो हा रानभाज्यांचा खजिना. आणि फार शोधाशोध करायला न लागताच आमची नजर पडली त्या निळ्या रंगाच्या फुलांवर, म्हणजेच भारंगीवर. निघालो तेव्हापासून भारंगी, काटलं आणि रोवणं या तीन भाज्यांच्या प्रामुख्याने शोधासाठीच बाहेर पडलो होतो. त्यातली भारंगी तर सहज दृष्टीस पडली होती. आता बाकीचं बघू पुढे.
दिसली बरी तुम्हाला ती?
दिसली म्हणजे फुलंच बघत होते. आता ती भारंगीच आहे का बघूया. नाही ना, पण भारंगीच आहे, थांब बघते.
हम्म.
येस.
त्याच्यावर पाहिजे आणि खाली ओढलंच तरी चालेल.
ओके, हे सगळं काढू?
हो, खालीपर्यंत.
हा हा, सगळं.
हम्म.
आपण कैची आणायला पाहिजे.
नको मोडणार, पेरावर मोड.
तिच्याकडे द्या, आधी बाजूला होऊन जा.
येस,
भारंगी भारंगी.
समीक्षा येते.
हम्म.
ही पण काढायची का?
हम्म. घे ना.
हा का, ही पण हे होता
हम्म. तीच टोक मग हे मोड.
येत नाहीये ती.
याच्या पानांची आणि फुलांचीही भाजी करतात, पण फुलांचा बहर हाच असल्याने आमचं लक्ष यावेळी फक्त फुलांवरच केंद्रित केलं होतं. कोकण तसं नैसर्गिक जैवविविधतेने नटलेलं आहे. पावसाळ्याची सुरुवात झाली की असंख्य रानभाज्या इथे उगवतात. कोणत्याही लागवडीशिवाय, रासायनिक खतं आणि बाकी सोपस्काराशिवाय त्या वाढतात. बस माहीत पाहिजे ते निसर्गाबद्दल आणि ह्या भाज्यांबद्दल थोडंसं ज्ञान. वास्तविक बघता फक्त पावसाळ्यात येणाऱ्या भाज्या म्हणूनच या भाज्यांची व्याप्ती मर्यादित आहे. पण रानामध्ये, शेतामध्ये, बांधाच्या कडेला, पायवाटेवर अगदी तण म्हणून उगवलेली भाजीही आपलं पोषण करू शकते, तिलाच रानभाजी म्हणतात. ह्या भाज्यांना मुबलक प्रमाणात लागणारं पाणी पावसाळ्यातच उपलब्ध होतं. पावसाळा गेला की पाण्याअभावी त्या तिथे सुकून जातात आणि त्यांच्या शेंगा जमिनीवर पडून पुढच्या पावसाळ्यात पुन्हा तिथे ती भाजी उगवते आणि झपाट्याने वाढते देखील. निसर्गाचं हे गणित कळलं तर तुम्ही तुमच्या घरीही ह्या भाज्या नक्कीच लावू शकता.
And here we spot our first target, म्हणजेच भारंगीची फुलं. ॲक्च्युली आम्ही निघालो तेव्हा मेन टार्गेट हेच होतं की भारंगीची फुलं मिळतील की नाही, कारण एवढ्या लवकर ती फुलली असतील की नाही डाऊट होता. पण आम्ही जिकडे जायचं होतं तिथे जायच्या आधीच आम्ही गावात एंट्री केल्यावरच आम्हाला ती रस्त्याच्या कडेला दिसली. त्यामुळे आजचा प्लॅन तर सक्सेसफुल आहे. आता बघायचेत अजून कुठल्या कुठल्या भाज्या मिळतात.
भारंगीची फुलं गोळा करून झाल्यावर आम्ही काटलांच्या शोधात निघालो. पाऊस सरीवर कोसळत होताच आणि अशात मोठ्या नदी नाल्यांना रौद्ररूप आलं असेल तर त्यात नवल नाही. एका बाजूला धुक्याची दाट चादर आणि दुसऱ्या बाजूला पसरलेली भातशेती, त्या सगळ्यांच्या मध्ये दडलेली मोजक्या घरांची गावं आणि पावसाळ्यात गारठून गेलेली घरं.
ह्या रानभाज्या उगवतात त्या प्रामुख्याने शेतीच्या बांधांवर. त्यामुळे शेतीची पाहणी करताना गावातल्यांचं लक्ष ह्या भाज्यांवरही असतं. इथे काटलांचा वेल आहे हं, किंवा रोवणं म्हणजेच अळंबी ह्या झाडाखाली मिळतील हे त्यांना बरोबर माहीत असतं. टाकळा, कुरडू आणि अळू तर रस्त्याच्या कडेकडेपासूनच असतो. लोह, फायबर आणि मॅग्नेशियम, कॅल्शियम ह्याचा अमाप स्रोत असलेल्या ह्या भाज्या शिजवण्यासाठी फार सोपस्कार लागत नसून सुद्धा चवीला अप्रतिम असतात. आता जी भारंगीची फुलं मिळाली ना, ती वातविकारावर गुणकारी असतात आणि जी काटलं शोधतोय तिच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे रानभाज्यांच्या ह्या गुणांची जाण असलेले लोक त्यांच्याकडे पाठ फिरवतच नाहीत.
आमचं सेकंड टार्गेट असणारे काटलं तर नाही मिळाली आहेत, पण काटलं भारी लागतात, म्हणजे त्याची भाजी कमाल लागते. कांदा टोमॅटोवर, नाही टोमॅटो नाही टाकत, कांद्यावर परतवलेली कारल्यासारखी असतात ती छोटीशी, मिळाली तर नक्कीच. पण अजून त्याचा सीझन चालू नाही झाला आहे, त्यामुळे आम्हाला ती नाही मिळाली आहेत. पण त्याची म्हणजे आत्ता फुलं वगैरे धरली आहेत. I will show you. तर ही फुलं आहेत त्याला बारीक बारीक आलेली, आणि असंच थोडंसं ते मोठं झाल्यावर काटल्याचं फळ येत. सो काटलं तर नाही मिळाली आहेत, पण हा जो काही सिनॅरिओ आहे ना बॉस, कमाल. म्हणजे कोकणाला स्वर्ग का म्हणतात. मस्तपैकी नजर जाईल तिथपर्यंत भातशेती केलेली आहे आणि बांधान बांधांवर अशा रानभाज्या वगैरे आहेत. जबरदस्त. इथे काय होतं, जास्त करून भात शेती म्हणजे भाताची शेती असते आणि पाऊस प्रचंड असल्यामुळे बाकी भाजीपाला वगैरे फार कमी होतो किंवा ते वेल असतात ते तेवढा पावसाळा सहनच करू शकत नाहीत. त्यामुळे आत्ता हा जो सीझन आहे ना पावसाळ्यातला, तो जास्त करून म्हणजे आत्ता इकडे बाहेरून भाज्या वगैरे येतात, म्हणजे सांगली कोल्हापूरहून भाज्या येतात, पण आधी तसं नसायचं. मग तेव्हा लोकांचा मेन गुजारा जो होता तो ह्या सगळ्या रानभाज्यांवर, म्हणजे कुरडू असेल, भारंगीची फुलं, काटलं असतील त्याला कुरटुला पण म्हणतात, त्याच्यानंतर अळू असेल त्याला तेरे वगैरे पण म्हणतात, म्हणजे रानात वाढणारा अळू. तर टाकळा तर प्रचंड असतो, म्हणजे टाकळा तर रस्त्या रस्त्याला पण असतो. आणि अजूनही आहेत अशा भाज्या काही, तर त्या भाज्यांवरच मेन म्हणजे हे चालू असतं, काय म्हणतात, पावसाळ्यातला जो गुजारा असतो तो चालू असतो. आणि त्यामुळे त्या भाज्या म्हणजे आत्ता आपण हौस म्हणून खातोय, पण तेव्हा ती गरज होती किंवा अजूनही गावात बऱ्यापैकी त्या भाज्यांवर जसा गुजारा वगैरे केला जातो. वाव, सातभाई जे आहेत हे बघा, ते उडत गेले तिकडून आत्ता जस्ट. Wait wait wait.
सातभाई म्हणजे हे मातकट रंगाचे पक्षी जे आपल्या सात बांधवांचा कंपू करूनच फिरतात. ते आत्ता इथे दिसत होते कुठेतरी, पण आता गायब झालेत.
उडाले असे समोरून ते आले, भारी होतं ते. हां, पक्ष्यांचा हाच प्रॉब्लेम असतो, म्हणजे आपण कॅमेरा ऑन करून शूट करेपर्यंत ते गायब होऊन जातात. मगाशी पण आम्हाला लावे दिसले होते छोटे छोटेसे, पण तेच कॅमेरा उघडेपर्यंत मग हाच इश्यू होतो. पण तरी पक्ष्यांवरचा खास व्लॉग येतोय आपला, म्हणजे पक्षी निरीक्षणासाठी मी जाते आणि सो तो मी एक व्लॉग केलेला आहे, तो लवकरच अपलोड करेन. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आता, बघू अजून कुठल्या रानभाज्या मिळतात, नाहीतर आता उशीर झाला आहे. आता आम्ही जाणार, म्हणजे आता धबधब्यावर जाणार आणि मग तिथून घरी.
भारंगी झाली, कुरडू, पात्री, एक पाणी पण ती इकडे नाही दिसत आहे.
तर काटलं नाही पण टाकळा, कुरडू आणि भारंगी असं सगळं मिळालेलं आहे. आणि उशीर झालाय, सोबत पाऊसही आलाय, तरी धबधबा आम्ही अजिबातच मिस करणार नाही आहोत. तुम्हाला पाहायचा आहे का? Let's go. रानभाज्यांचं हे जग खरंच विविध चवीने समृद्ध आणि पोषक गुणाने बहारदार आहे. पावसाळ्यातली ही गंमत फक्त वर्षातून एकदाच अनुभवता येते, म्हणून तरी प्रत्येकाने ह्या रानभाज्या खायला हव्यातच.